नमस्कार मंडळी, आज आपण इथे अतिशय चटपटीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट आवळ्याचं लोणचं केलेलं आहे. मार्केटमध्ये आता आवळे भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे तोंडी लावण्याचा हा प्रकार आहे. पटकन हे लोणचं तयार होतं, चवीला अप्रतिम अगदी लागतं. परोठ्याबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर पाव किलो मी आवळे घेतलेले आहेत. आवळे मिठाच्या पाण्यात घालून स्वच्छ दोनदा धुवून घेतलेले आहेत. धुवून कोरडे पुसून घ्यायचे. त्यानंतर आता हे आवळे मी कुकरमध्ये लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेतल्यात. इथे आवळे शिजवलेले आहेत, 2 शिट्ट्या करून कुकरमधनं घेतलेले आहेत आणि आवळे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आवळे पूर्णपणे थंड करायचे आणि त्यानंतर याच्यातल्या बिया आपण काढून घ्यायच्यात. आवळे जर कच्चे असतील तर त्यातल्या बिया झटपट काढता येत नाहीत, आवळे चिरावे लागतात. पण जर आवळे या प्रकारे जर तुम्ही शिजवून घेतले असतील तर यातल्या बिया झटपट अगदी निघतात. यातल्या पाकळ्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता पटकन अशा वेगळ्या होतात. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आवळ्यातल्या बिया काढायच्यात. गरम असताना काढल्या तर आवळ्याचा जो गर असतो ना तो बीला जास्तीत जास्त चिकटलेला असतो. तुम्हाला एक आठवण करून देते, तुम्हाला जर माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरती तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. आता या प्रकारे मी सगळ्या बिया इथे काढून घेतलेल्या आहेत आवळ्याच्या आणि पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी एका दुसऱ्या बाउलमध्ये हे आवळे ट्रान्सफर करून घेते, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले घालता येतील आणि व्यवस्थित हे मिक्स करता येईल. अगदी 5 मिनिटात हे लोणचं तयार होतं. सगळ्यात अगोदर इथे मी मीठ घातलेलं आहे. चवीनुसार इथे लोणच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ जर नसेल तर तुम्ही आपण फोडणीचे जे अख्खे मोहरी आहेत ना ते मिक्सरमध्ये फिरवून ह्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर 1 चमचा मी इथे धणा जिरा पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखट पण तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार घाला. 1 चमचा इथे मी किसलेला गूळ घातलेला आहे. गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण गूळ घातल्यामुळे या लोणच्याला मस्त अशी चव येते. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तिथे मोहरीची डाळ मी इथे कच्ची घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. फोडणीमध्ये मोहरीची डाळ मिक्स करायची, नंतर ती फोडणी याच्यात घालायची किंवा या प्रकारे कच्ची जरी घातली तरी सुद्धा चव खूप छान येते. आता याच्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी पळीमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढी मोहरी घातलेली आहे. आपण इथे मोहरीची डाळ ऑलरेडी वापरली म्हणून मी मोहरी इथं पाव चमचा घातली आहे. 1 चमचा याच्यामध्ये मी बडीशोप घातलेली आहे आणि इथे अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त मी इथे हिंग घातलेला आहे. हिंग आपल्याला इथे जास्त घालायचं आहे म्हणजे टेस्ट लोणच्याला खूप छान येते. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ही फोडणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आपल्याला.
आता ही थंड झालेली फोडणी ह्या लोणच्यामध्ये घालायची आहे. लक्षात ठेवा, लोणचं करताना जर तुम्ही गरम फोडणी याच्यामध्ये घातली तर लवकर आपलं लोणचं खराब होतं, लोणच्याला बुरं येतं. त्यामुळे पूर्णपणे फोडणी थंड करून घ्यायची, त्यानंतरच लोणच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे लोणचं बरेच दिवस चांगलं टिकतं. आता ही फोडणी याच्यामध्ये घातल्यानंतर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त इथं 5 मिनिटांमध्ये आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं लगेच खायला पण चालतं, पण 2 दिवस मुरल्यानंतर हे लोणचं अजून चवीला छान लागतं. मस्त असा लोणच्याला कलर आलेला आहे. अगदी 5 मिनिटात चटपटीत असं आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून तुम्ही ठेवू शकता, खूप दिवस टिकतं. ओले चमचे फक्त वापरायचे नाहीत किंवा ओल्या हाताने लोणचं काढायचं नाही. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.